पूर्वक स्वागत. मी अर्थातच Nikhil Wagle. निवडणूक संपल्यावर किंवा निवडणुकीचा निकाल लागल्यावर विशेषतः एखाद्या पक्षामध्ये दोषारोप सुरू होणं, भांडणं सुरू होणं ही काय नवी गोष्ट नाही. कारण यशाचे दावेदार अनेक असतात, अपयशाला कोणी बाप नसतो असं म्हटलं जातं. यशावर दावा खूप लोक सांगतात, अपयशाची जबाबदारी घ्यायला कोणीच तयार होत नाही. पण एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये निकालापर्यंत वाटही लोकांनी पाहिलेली नाही आहे आणि भांडणांना सुरुवात झालेली आहे. कारण निकालानंतर आपल्या पुढ्यात काय येणार आहे ही असुरक्षितता शिंदेंच्या शिवसेनेच्या नेत्यांच्या मनात आहे. सध्या भांडण सुरू झालं आहे ते गजानन कीर्तिकर यांच्या निमित्ताने, पण हे हिमनगाचं पाण्याबाहेरचं टोक आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मी तुम्हाला सांगू इच्छितो, गजानन कीर्तिकर यांनी सुरुवात केलेली आहे किंवा गजानन कीर्तिकर यांच्या निमित्ताने सुरुवात झालेली आहे. शिंदेंच्या शिवसेनेमध्ये पराभवाच्या भीतीने एवढी अस्वस्थता आहे की आता पुढच्या काळामध्ये किती वाद बाहेर येतील, किती भांडणं बाहेर येतील हे सांगता येणार नाही. आजपर्यंत म्हणजे मतदान होईपर्यंत या पक्षातले मतभेद स्वतः एकनाथ शिंदेंनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी दाबून ठेवले होते, लोकांपुढे हात जोडून दाबून ठेवले होते. काही जणांना आमिष दाखवलं होतं, काही जणांचा बाबापुता केला होता, काही जणांना आणखी काहीतरी तुम्हाला देऊ असं सांगितलं होतं आणि लोकांना गप्प केलं होतं. स्थानिक पातळीवरही वेगवेगळे तडजोडी केल्या होत्या. मात्र आता जी लोकांच्या मनातली अस्वस्थता आहे, असंतोष आहे, तो बाहेर यायला सुरुवात झालेली आहे. आणि त्याचं पहिलं उदाहरण आहे गजानन कीर्तिकर यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करा अशी मागणी शिशिर शिंदेंनी केलेली आहे. लक्षात घ्या, शिशिर शिंदे आणि गजानन कीर्तिकर पूर्वी शिवसेनेत होते. गजानन कीर्तिकर हे बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आहे. स्थानीय लोकाधिकार समिती ज्या लोकांनी पुढे आणली, वाढवली, त्यामध्ये गजानन कीर्तिकर यांचा मोलाचा वाटा आहे. गजानन कीर्तिकर हे स्पष्ट बोलण्याबद्दलही प्रसिद्ध आहेत. मतदानाच्या दिवशी गजानन कीर्तिकर आणि त्यांच्या बायकोनी ज्या प्रतिक्रिया टेलिव्हिजन चॅनलला दिल्या त्यावरून हा सगळा वाद सुरू झालेला आहे. परंतु गजानन कीर्तिकर यांच्यावरचा जो राग आहे त्यांच्याच पक्षातल्या त्यांच्या प्रतिस्पर्ध्यांचा म्हणा किंवा सहकाऱ्यांचा म्हणा, हा निवडणुकीच्या आधीपासूनचा आहे. गजानन कीर्तिकर काय म्हणाले? गजानन कीर्तिकर एवढंच म्हणाले की हा जो वाईकर आहे, त्याला रवींद्र वायकर याला निवडून आणण्याची जबाबदारी काही माझी नाही. तो निवडून येतो की नाही हे मी सांगू शकत नाही. मात्र माझा मुलगा अमोल कीर्तीकर जो उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा उमेदवार आहे तो निवडून आला तर मला आनंद होईल. यावरून गजानन कीर्तीकर यांच्या भागातला उत्तर पश्चिम मुंबई या मतदारसंघातला एखादा कार्यकर्ता नेता भडकला असता तर मी समजू शकलो असतो. पण भडकलं कोण, तर थेट मुलुंडला राहणारे शिशिर शिंदे. शिशिर शिंदे हे एकेकाळी निष्ठावंत शिवसैनिक होते. कीर्तीकर आणि त्यांचे संबंध सुद्धा चांगले होते, चांगले आहेत असं सुद्धा कीर्तीकर सांगतात. मग मुलुंडला राहणाऱ्या शिशिर शिंदेंना गजानन कीर्तीकर यांच्याविरुद्ध पत्र लिहिण्याची वेळ का यावी? त्यांना पत्र लिहावं असं का वाटावं? शिशिर शिंदे तर सध्या ॲक्टिव्हही नाही आहेत. लक्षात घ्या, शिवसेना सोडल्यानंतर शिशिर शिंदे उद्धव ठाकरेंवर रागवून मनसेमध्ये गेले. मनसेतला कारभार राज ठाकरेंचाही त्यांना पसंत पडला नाही. त्यानंतर ते आता शिंदे गटामध्ये म्हणजे शिंदेच्या शिवसेनेमध्ये आले, तरीसुद्धा त्यांना कोणतीही जबाबदारी देण्यात आलेली नाही. ते काही फार ॲक्टिव्ह आहेत असं रोजच्या घडामोडीतून दिसत नाही. पण हे पत्र गजानन कीर्तीकर यांच्यावर कारवाई करावी हे पत्र लिहिण्यामध्ये त्यांनीच पुढाकार घेतला. याचा अर्थ असा होतो की शिशिर शिंदेना कोणीतरी वरतून सांगितलं की तुम्ही हे पत्र लिहा. गजानन कीर्तीकर हे ज्येष्ठ नेते आहेत, सिनियर लीडर आहे, त्यांच्याविरुद्ध दुसऱ्या कोणी पत्र लिहिणं हे बरं दिसणार नाही. तुम्ही सुद्धा सिनियर नेते आहात, तुम्ही पत्र लिहिलं तर बरं पडेल असं सांगून त्यांच्यावर दबाव आणण्यात आला किंवा त्यांना भाग पाडण्यात आलं असं म्हणणं भाग आहे. आता गजानन कीर्तीकर यांच्यावरचे आरोप काय नवीन नाही आहेत. गजानन कीर्तीकर तुमच्या लक्षात असेल, शिवसेनेचे म्हणजे अविभक्त शिवसेनेचे जे खासदार होते 18, त्यापैकी 13 खासदार हे शिंदेबरोबर होते, गेले. एक खासदार म्हणजे 13पैकी एक खासदार म्हणजे 13वा खासदार जो मागे राहिला होता त्यांचं नाव गजानन कीर्तीकर आहे. सुरुवातीला गजानन कीर्तीकर यांची शिंदेच्या गटामध्ये किंवा शिंदेच्या शिवसेनेमध्ये जायची अजिबात तयारी नव्हती. आपण बाळासाहेबांशी एकनिष्ठ आहोत तेव्हा उद्धव ठाकरेंबरोबर राहिलं पाहिजे असं त्यांच्या घरच्या सर्वांचं म्हणणं होतं. त्यांचा मुलगा अमोल कीर्तीकर हा आदित्य ठाकरेंच्या टीममध्ये होता. करोना काळात सुद्धा त्यांनी चांगलं काम केलं होतं, मोठं काम केलं होतं. उद्धव ठाकरेंच्या तो जवळ होता. त्यामुळे आता गजानन कीर्तिकर जर शिंदेबरोबर गेले तर अमोल कीर्तिकरच्या भवितव्याच्या दृष्टीनेही ते घातक ठरेल असं गजानन कीर्तिकर यांच्या निकटवर्तीयांना वाटत होतं. त्यामुळे पहिले 2-3 महिने गजानन कीर्तिकर यांनी काही निर्णयच घेतला नाही. शेवटी ते नोव्हेंबरमध्ये मला वाटतं शिंदेंच्या गटामध्ये, शिंदेंच्या शिवसेनेमध्ये गेले. आज गजानन कीर्तिकर असं म्हणतात की कोणत्याही अमिषाशिवाय मी तिथे गेलेलो आहे, मला खोकाही मिळाला नाही, मला सत्ताही मिळाली नाही, मी गोहतीलाही गेलो नाही किंवा सुरतलाही गेलो नाही, पण माझ्या काही वैयक्तिक कारणामुळे मी तिथे गेलो. ही वैयक्तिक कारणं काय आहेत हे त्यांनी स्पष्ट केलेलं नाही. पण गजानन कीर्तिकर यांच्या मनामध्ये उद्धव ठाकरे यांच्याविषयी राग असावा, उद्धव ठाकरे आपल्याला आपल्या ज्येष्ठतेनुसार वागवत नाहीत असं त्यांना वाटलं असेल आणि शिंदे आपल्याला वागवतील असा त्यांचा समज झाला असेल म्हणून ते गेले. सगळ्यात बॉम्बगोळा फोडला गजानन कीर्तिकर यांच्या पत्नीने. मतदानानंतर त्या स्पष्टपणे असं म्हणाल्या आणि एकेरीत उल्लेख करून म्हणाल्या की हा शिंदे आमच्याकडे यायचा, आता तो ज्युनियर होता आहे ना, आता तुम्ही त्यांना सलाम मारणार आहात का, हा त्यांचा प्रश्न कीर्तिकरांना होता. त्या गाडीमध्ये फ्रंट सीटला बसल्या होत्या, ड्रायव्हरच्या बाजूला बसल्या होत्या आणि कीर्तिकर मागे होते. हे बोलताना कीर्तिकरांनी त्यांना अजिबात थांबवलं नाही. पण हा जो वाघबाण आहे कीर्तिकरांच्या पत्नीचा, तो शिंदेना थेट लागलेला दिसतोय. आता त्या काही राजकारणातल्या नाही, त्या घरेलूपणे म्हणाल्या की हा शिंदे येत होता, उद्या जर मला खूप माझी ओळख असलेल्या, जुना परिचय असलेले लोक असं म्हणाले की हा निखिल वागळे आमच्या घरी यायचा, त्यासारखंच त्या घरेलूपणे म्हणाल्या की हा शिंदे आमच्याकडे यायचा, तो ज्युनियर आहे ना, हे सिनियर आहेत, हे काय त्याला सलाम करणार आहेत का? पण ही गोष्ट भयंकर लागली स्वतः एकनाथ शिंदेना सुद्धा आणि शिंदेच्या आजूबाजूच्या लोकांना सुद्धा. रामदास कदम हे गजानन कीर्तिकर यांचे त्या भागातले प्रतिस्पर्धी. रामदास कदम आणि त्यांचा सामना निवडणुकीपूर्वीच झाला होता, कारण रामदास कदम यांच्या मुलाला सुद्धा उमेदवारी हवी होती आणि गजानन कीर्तिकर यांनी ती मिळू दिली नाही असं रामदास कदम यांचा आरोप होता. एकनाथ शिंदेनीच हे भांडण मिटवलं होतं. पण यावेळेला रामदास कदम बोलले नाहीत, रामदास कदम शांत राहिले, त्यांनी प्रतिक्रिया दिली नाहीत. शिशिर शिंदेनी पत्र लिहिलं, यावरून तुम्हाला कळू शकेल की नेमकं काय चाललेलं आहे. आता गजानन कीर्तिकर यांच्यावर कारवाई करायची की नाही याचा निर्णय एकनाथ शिंदे घेतील, पण एवढ्या ज्येष्ठ नेत्यावर कारवाई केल्यामुळे आपल्या पक्षाची प्रतिमा कशी दिसेल याचा विचार त्यांना करावा लागेल. आता शिंदेच्या शिवसेनेतली ही भांडणं आहेत, हे वाद आहेत, त्यामध्ये भारतीय जनता पक्षाला पडायची काही गरज नव्हती, परंतु भारतीय जनता पक्षाचे एक नेते प्रवीण दरेकर, जे देवेंद्र फडणवीस यांच्या सांगण्याशिवाय काहीही करत नाहीत, यांनी काल असं स्टेटमेंट दिलं की गजानन कीर्तिकर यांचं महायुतीच्या विरोधात कारस्थान करण्याचा विचार होता. आणि हे कारस्थान काय, तर त्यांना उमेदवारी हवी होती, त्यांना उमेदवारी मिळवायची होती आणि ऐन वेळेला ते माघार घेणार होते आपल्या मुलासाठी, म्हणजे अमोल कीर्तिकर यांच्यासाठी. गजानन कीर्तिकर उद्धव ठाकरेंना मदत करत आहेत असा आरोप शिशिर शिंदे यांनी केला आणि गजानन कीर्तिकर लवकरच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत जातील असंही शिशिर शिंदे म्हणाले. मात्र कीर्तिकरांनी याला नकार दिला. मी कुठेही जाणार नाही असं ते म्हणाले. मी आता शांत बसणार आहे असंही त्यांनी सांगितलं. एकूण काय चाललंय बघा, सगळं संशयाचं वातावरण आहे. गजानन कीर्तिकर यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्याविषयी शिंदेंच्या शिवसेनेला विश्वास वाटत नाही हे यावरून स्पष्टपणे दिसतंय. गजानन कीर्तिकर यांनी आपली भूमिका कधीही लपवली नव्हती. माझा मुलगा निवडणूक लढवतोय, उद्धव ठाकरेंनी त्याला तिकीट दिलंय, त्यामुळे मी यावेळेला निवडणुकीला उभं राहणार नाही असं त्यांनी जाहीर केलं होतं. त्याच मतदारसंघात शिंदेना उमेदवार मिळत नव्हता. आधी संजय निरुपमना उमेदवारी द्यावी की गोविंदाला उमेदवारी द्यावी असा प्रकार चालला होता. शेवटी उशिरा ईडीमुळे आपल्या पक्षात आलेल्या रवींद्र वायकरना उमेदवारी द्यावी लागली शिंदेना. आणि रवींद्र वायकरनी सुद्धा फार मोठा प्रचार वगैरे केला आहे असं काही दिसत नाही. त्यांची निवडून यायची अशी इच्छा आहे असं दिसत नाही. गजानन कीर्तिकर उपचार म्हणून त्यांच्या प्रचारात सामील झाले, पण त्यांचं मन मुलाबरोबर होतं हे स्पष्ट आहे. सगळ्या कुटुंबाचा पाठिंबा अमोल कीर्तिकर यांना होता आणि आता या सगळ्या प्रकारामुळे मुळामध्ये उमेदवार मिळाला नाही, त्यानंतर प्रचार नीट झाला नाही, स्थानिक भाजपच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा किती मदत केली हा प्रश्नच आहे. या सगळ्या प्रकारामुळे दुखावलेले शिंदेचे जे कार्यकर्ते आहेत ते गजानन कीर्तिकर यांना टार्गेट करतायत हे लक्षात घ्या. शिंदे त्यांच्यावर कारवाई करतात की नाही येत्या काही दिवसात कळेल. मात्र गजानन कीर्तिकर हे निमित्त आहे. हा जो खदखदणारा असंतोष आहे तो केवळ गजानन कीर्तिकर यांच्या बाबत नाही, केवळ मुंबईत नाही, मुंबईत तर फारशी शक्तीच नाही शिंदेच्या शिवसेनेची, तो महाराष्ट्रात सर्वत्र आहे. शिंदेनी ज्यांना ज्यांना उमेदवारी दिली नाही, तिकीटं दिली नाही, ते नेते निवडणूक काळात गप्प राहिले, मतदानापर्यंत गप्प राहिले, पण खाजगीमध्ये त्यांच्या मनातला रोष ते व्यक्त करत होते. भावना गवळी असोत किंवा तिकीट नाकारलेले कृपाल तुमाने असोत रामटेकचे, खासदार, माजी खासदार हेमंत पाटील असोत हिंगोलीचे, किंवा ज्यांना राष्ट्रवादी काँग्रेससाठी, अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेससाठी काम करावं लागलं, सुनील तटकरेंचा प्रचार करावा लागला, ते भरत गोगावले असोत, या सर्वांनी आपल्या वर्तुळामध्ये नाराजी उघडपणे व्यक्त केलेली आहे. ही माणसं हळूहळू बोलणार आहेत. ती आजही बोलतायत खाजगीपणे कार्यकर्त्यांच्या छोट्या गटामध्ये आपल्यावर अन्याय झाला हे त्यांच्या मनाला लागलेलं आहे. हळूहळू ही नाराजी, ही असंतोष, हा असंतोष बाहेर येणार आहे. लक्षात घ्या, शिंदेना आधी 8-9 तिकीटं मिळतील असं सांगण्यात येत होतं, शेवटी 15 तिकीटं देण्यात आली. शिंदेंचा अपमान केला अमित शहानी की तुम्ही वाटेल त्या मागण्या करू नका असं सांगून शेवटी शिंदेनी हळूहळू, माफ करा, इंटरनेटची काहीतरी गडबड झाली, कनेक्शन तुटलं, त्यामुळे मध्ये हा व्यत्यय आला, पण पुन्हा चालू करतोय. भारतीय जनता पक्षाच्या सर्वेनुसार ज्या जागा भाजप जिंकू शकेल याची खात्री नव्हती अशा जागा शिंदेना देण्यात आल्या. लक्षात घ्या, ज्या जागा भाजप जिंकू शकेल याची शाश्वती नव्हती अशा जागा शिंदेना देण्यात आला. 15 जागा दिल्या. आता यापैकी किती निवडून येतील याची काही खात्री नाही, कारण एकूणच विश्लेषकांच्या अंदाजानुसार शिंदे असं म्हटलं जात आहे. महाराष्ट्रामध्ये विदर्भामध्ये 41 जागा, मराठवाड्यात 0, पश्चिम महाराष्ट्रात 0, खानदेशात 0 आणि ठाण्यामधल्या ज्या 2 जागा आहेत, ठाणे आणि कल्याण, या मिळण्याची शक्यता शिंदेना आहे असं म्हटलं जात आहे. म्हणून मी म्हटलं 3 ते 4 जागा मिळतील. यापैकी ठाण्याची जागा धोक्यामध्ये आहे. तिथे जर राजन विचारे जिंकले तर शिंदेंचा बालेकिल्ला ठाण्यातला उद्ध्वस्त होऊ शकतो. त्यामुळे शिंदेंचे जे नेते आहेत, शिंदेंचे जे कार्यकर्ते आहेत, यांच्या मनात एक भीती आहे, जर आपल्याला 15पैकी 3 ते 4 जागा जिंकता आल्या तर आपली प्रतिष्ठा काय राहणार? म्हणजे उद्धव ठाकरेंनी आपल्यावर मात केली असं चित्र महाराष्ट्रापुढे जाणार. त्यामुळे जरी निवडणूक चिन्ह आणि निवडणूक चिन्ह आणि नाव आपल्याला मिळालं असलं निवडणूक आयोगाकडून, तरी उद्धव ठाकरेंची शिवसेना हीच खरी शिवसेना आहे असं जनतेला वाटणार, ही भीती त्यांच्या मनात आहे. 15 खासदार, 15 जे उमेदवार आहेत शिंदेंचे, यापैकी जर फक्त 3 किंवा 4 खासदार झाले तर इतरांचा जो काही अस्वस्थपणा आहे किंवा मनातली जी दुःख आहे ती कशी बाहेर येईल हे सांगता येत नाही. 15पैकी फक्त 3 किंवा 4 खासदार जर निवडून आले तर शिंदेना पक्षामध्ये मोठ्या असंतोषाला तोंड द्यावं लागणार आहे. आधीच शिंदे आपलं संरक्षण करू शकत नाहीत ही भावना शिंदेंच्या सहकार्यामध्ये आहे. शिंदे केवळ देवेंद्र फडणवीसांचं ऐकतात किंवा अमित शहांचं ऐकतात, म्हणजे भाजपच्या सांगण्यानुसार ते वागतात. त्यामुळे ज्यांनी खासदारकी गमावली, ज्यांनी उमेदवारी गमावली, अशा लोकांना आपलं राजकीय भवितव्य काय हा मनामध्ये प्रश्न पडायला सुरुवात झाली आहे. माझ्याकडे नावं आहेत, ही माणसं खाजगीत बोलतायत. भरत गोगावलेंसारखा माणूस काही ठिकाणी तर उघडपणे म्हणताय की आम्ही राष्ट्रवादी काँग्रेससाठी का म्हणून काम करावं, म्हणजे हा तर प्रश्न आहेच. दुसरी गोष्ट म्हणजे श्रीकांत भरणे जे मावळमधून उमेदवार होते शिंदेंचे, यांनी उघडपणे मतदानानंतर तक्रार केलेली आहे की अजित पवारांच्या लोकांनी माझ्यासाठी काम केलं नाही, अजित पवारांचे लोक निवडणूक प्रचारात पूर्ण शक्तीनिशी उतरले नाहीत. ते तर असंही म्हणतायत की अजित पवारांचे जे लोक आहेत, ज्यांनी काम केलं नाही, ज्यांनी सहकार्य केलं नाही, या सगळ्यांची यादी मी अजित पवारांकडे दिलेली आहे, असं ते उघडपणे सांगतात. त्यांनी प्रेसला सांगितलेलं आहे. त्यांच्याही मनात जिंकण्याची शंका निर्माण झालेली दिसते. नाहीतर निकालापूर्वी अशा प्रकारची विधानं पत्रकारांपुढे तरी कोणी करणार नाही. म्हणजे एका बाजूला श्रीरंग बारणे असेल किंवा बाकीचे जे सहकारी शिंदेंचे, हे एकूणच असुरक्षिततेच्या भावनेमध्ये आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये असं आहे की भारतीय जनता पक्ष, शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या कार्यकर्त्यांमध्ये, यांच्या दुसऱ्या फळीच्या नेत्यांमध्ये काहीही संवाद राहिलेला नाही आहे. भाजपचे लोक आमच्या प्रचाराला बाहेर पडले नाहीत अशी तक्रार शिंदेंच्या उमेदवारांची, काही उमेदवारांची आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुद्धा उमेदवारांची आहे. ज्या फुल फोर्सनी भाजपच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी भाजपच्या उमेदवारांसाठी काम केलं त्या पद्धतीने आमच्यासाठी काम केलं नाही. मोदींच्या नावावर आम्हाला जी मतं मिळतील ती मिळतील, पण भाजपच्या स्थानिक लोकांनी आम्हाला सहकार्य केलं नाही. ही तक्रार ठाणे आणि कल्याणमधून सुद्धा येते. तुम्हाला लक्षात असेल तर मतदानापूर्वी मी एक व्हिडिओ केला होता, त्यामध्ये म्हटलं होतं शिंदेंची ही चिंता आहे आणि कल्याणमध्ये जे कमी मतदान झालेलं आहे ते यामुळे झालेलं आहे असं आता शिंदेंचे कार्यकर्ते सांगतायत, हे लक्षात घ्या. म्हणजे एकूणच शिंदेंच्या शिवसेनेमध्ये आपल्या भवितव्याविषयी, आपल्या अस्तित्वाविषयी एक भीती निर्माण झालेली आहे. त्या भीतीतून ही भांडणं होत आहेत. यापुढच्या काळात हेमंत पाटील बोलतील किंवा भावना गवळी बोलतील किंवा आणखीन कृपाल तुमाने बोलतील, हे माणसं, ही सगळे लोक बोलतील. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला जर 3-4 जागा फक्त मिळाल्या तर आपली काही ताकद नाही हे भाजपला कळेल. मग विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष आपल्याला पुरेशा जागा देणार नाही, आपल्याला 40-50 जागासुद्धा मिळणार नाही, 20-25 जागांवर समाधान मानावं लागेल असं शिंदेंच्या लोकांना वाटतंय.
कारण 3 ते 4 जागा तर तुम्हाला मिळाल्या तर विधानसभेमध्ये तुमची काय शक्ती असणार आहे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, असाच प्रश्न भाजप विचारणारच. आधी भाजपमध्ये शिंदे आणि अजित पवारांविषयी राग आहे, असंतोष आहे. अजित पवारांसाठी आम्ही काम करणार नाही असं बारामतीतल्या काही कार्यकर्त्यांनी वरिष्ठ नेत्यांना खाजगीमध्ये सांगितलंही आहे. भाजपचे मतदारसुद्धा अजित पवार आणि शिंदेच्या उमेदवारापासून काही ठिकाणी लांब राहिलेले आहेत. असं जर झालं तर विधानसभा निवडणुकीत आपल्याला उमेदवारीच मिळाली नाही तर आपल्या राजकीय भवितव्याचं काय? मग त्यापेक्षा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे आपण परत गेलो तर काय हरकत आहे, असा विचार शिंदेंबरोबर असलेल्या 40 आमदारांपैकी काही आमदार करायला लागलेले नाहीत. अर्थात उद्धव ठाकरेंनी आणि संजय राऊतनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, ज्यांनी गद्दारी केली त्यांना आमच्याकडे जागा नाही. पण उद्धव ठाकरेंनी हा निर्णय बदलला आणि आपलं दार जे आहे थोडं जरी किलकिलं केलं तरी आज शिंदेंबरोबर असलेल्या 40 आमदारांपैकी अर्ध्याहून जास्त आमदार हे आपल्या मूळच्या शिवसेनेमध्ये म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे परत जातील ही परिस्थिती आहे. गजानन कीर्तिकर यांच्यावरून सुरू झालेलं भांडण ही या मोठ्या भांडणाची सुरुवात आहे, लक्षात घ्या. खदखदतोय सगळा पक्ष, शिंदेंचा सगळा पक्ष खदखदतोय, नेत्याविरुद्ध खदखदतोय, आपल्याला भाजप सहकार्य करत नाही म्हणून खदखदतोय, अजितदादांच्या पक्षाविरुद्ध खदखदतोय, अशा वेगवेगळ्या गोष्टी वेगवेगळ्या पातळ्यांवर होत आहेत. दुसऱ्या बाजूला अजितदादा स्वतः नाराज आहेत. तुम्हाला लक्षात असेल, बारामतीच्या निवडणुकीनंतर ते प्रचारात फारसे दिसलेले नाही. शिरूरमध्ये त्यांनी प्रचार केला, त्यानंतर ते कुठेही नव्हते. मी आजारी असं त्यांनी सांगितलं होतं, पण अजितदादा इतक्या वेगाने कधी आजारी पडायला लागले हा प्रश्न त्यांचेच कार्यकर्ते विचारतायत. ते शिवाजी पार्कवरच्या मोदींच्या सभेला हजर होते, पण त्यांची देहबोली जर तुम्ही पाहिले तर तुमच्या लक्षात येईल की या माणसाचं मन याच्यामध्ये नाही आहे, हे स्पष्टपणे दिसत होतं. त्यामुळे अजितदादा पुढच्या काळात काय करतील हे 4 जून नंतर कळेल. अजितदादांना बरोबर ठेवायचं की नाही, कारण अजितदादांना जर 0 जागा मिळाल्या तर शिंदेपेक्षाही त्यांची वाईट परिस्थिती येईल. त्यांना बरोबर ठेवायचं की नाही हा निर्णय भारतीय जनता पक्षाला घ्यावा लागेल. आणि मी तुम्हाला सांगतो, भारतीय जनता पक्षाची खरी इच्छा अशी आहे की आपण एकट्याच्या बळावर विधानसभा निवडणूक लढावी, कारण शिंदे आणि अजित पवार यांचा फारसा उपयोग नाही आहे. शिंदेंचा उपयोग उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची मतं खायला फक्त होऊ शकतो. तोही जर पुरेसा झाला नाही तर त्यांचा प्रभाव नाही असा निष्कर्ष काढला जाईल आणि मग शिंदे आणि अजित पवार यांच्याबरोबरची युती चालू ठेवायची की नाही याचा निर्णय घेतला जाईल. म्हणजे सगळी फेररचना होणार आहे. या निवडणूक निकालानंतर सगळी फेररचना होणार आहे.
महायुती आत्ताच्या स्वरूपामध्ये टिकेल की नाही हेही आपल्याला सांगता येत नाही. जर महाविकास आघाडीला महायुतीपेक्षा जास्त यश मिळालं तर सगळा जो लोंढा आहे महायुतीकडे आलेला तो पुन्हा महाविकासमधल्या वेगवेगळ्या पक्षांमध्ये परत येणार की नाही हे बघावं लागेल. तो परत येणारच नाही याची खात्री देता येत नाही. त्यामुळे एकूण चिंताजनक वातावरण आहे महायुतीसाठी, केवळ भाजपसाठी नाही. कारण माझा असा अंदाज आहे की भाजप 28 जागा लढतोय, त्यांच्या फार जागा कमी होणार नाही. 2019च्या निवडणुकीला त्यांना 23 जागा मिळाल्या होत्या, त्यांच्या 3-4 जागा कमी होतील. मुख्यत्वे जागा कमी होतील त्या शिंदेंच्या आणि अजित पवारांच्या, म्हणजे कदाचित 0 जागा अशी परिस्थिती येईल. बघावं लागेल 4 जून नंतर काय होणार आहे. शिंदेंच्या पक्षातली भांडणं काहीतरी मोठी गडबड होणार हे दाखवतायत. शिंदेनाही आपल्या राजकारणाचा फेरविचार करावा लागेल. मी पहिल्यापासून सांगतोय, शिंदेंची ताकद ही ठाणे जिल्ह्यातच आहे, त्यांचं नेतृत्व हे ठाणे जिल्ह्यातच आहे. भाजपने त्यांना मारून मुटकून म्हणा किंवा आमिष देऊन म्हणा किंवा मुख्यमंत्रीपद देऊन म्हणा त्या खुर्चीवर बसवलेलं आहे. शिंदेंची ताकद ठाण्यात आहे हे या निवडणुकीत काही प्रमाणात सिद्ध होईल, पण महाराष्ट्रात ही ताकद कुठेही नाही हेही सिद्ध होईल, लक्षात घ्या. म्हणून सगळी गडबड चाललेली आहे. तेव्हा 4 जूनपर्यंत थांबा आणि बघत राहा काय काय गडबड होते. 4 जूनचे आकडे एकदा आले की मग विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने महाराष्ट्रात सगळ्या घटना घडायला लागतील, सगळ्या गोष्टींना वेग येईल, लक्षात घ्या. आत्ता जी चालली आहे ती केवळ सेमीफायनल आहे, विधानसभा ही फायनल आहे. विधानसभेकडे आता सगळ्यांची नजर लागलेली आहे. त्यामुळे आपापली खुर्ची विधानसभेच्या दृष्टीने टिकवण्यासाठी प्रत्येकजण ॲक्टिव्ह होतोय आणि त्यातलाच एक भाग आपल्याला या कीर्तिकरांच्या प्रकरणात बघायला मिळालेला आहे. ही सुरुवात आहे. हिंदीमध्ये जसं म्हणतात, देखते जाओ आगे आगे होता है क्या, बघत राहा काय होत आहे आणि गंमत घ्या. कारण कालपर्यंत जे सत्तेसाठी भुकेले होते ते आता भांडतायत. ही मांजरं कोल्हे काही म्हणा, लांडगे भांडतायत. जनतेला कळायला पाहिजे की यांची प्रायोरिटी काय आहे आणि त्याप्रमाणे जनतेने निर्णय घ्यायला पाहिजे. मित्रो, आज इथेच थांबतोय. धन्यवाद. शेवटी पुन्हा एकदा Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी रोज सांगतो ते तपशीलवार सांगणार नाही, फक्त इतकंच सांगतो की हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. तेव्हा सबस्क्राईब करा, शेअर करा, व्हिडिओ व्हायरल करा. इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.